नमस्कार, ब्रह्मतेज मंत्र सामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे या संस्थेची संचालिका मी सौ आर्या जोशी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आजच्या आगळ्या वेगळ्या विषयासाठी. हो, आजचा आगळा वेगळा विषय मी घेऊन आलेली आहे तो आहे येत्या एकोणतीस मार्च रोजी होणाऱ्या शनीच्या गोचरी भ्रमणाबद्दल किंवा त्यांचं होणाऱ्या मेष राशीच्या पदार्पणाबद्दल. आणि हा वेबिनार असणार आहे शनी महाराजांची उपासना पूजा कशी करावी, काय करावं या संदर्भातलं डिटेल मार्गदर्शन. हा वेबिनार कोणासाठी आहे, तो का करायला पाहिजे, याचा आपल्या आयुष्यावरती काय प्रभाव पडणार आहे याविषयी मी पुढच्या पाच मिनिटात तुम्हाला थोडक्यात मार्गदर्शन करणार आहे. सगळ्यात पहिल्या प्रश्नाचं उत्तर, हा वेबिनार कोणासाठी आहे? हा वेबिनार सगळ्यांसाठी आहे. तो कसा, तर ज्यांचं लग्न जमत नाही, स्किनचे डिसीज आहेत, डोळ्यांचे विकार आहेत, आर्थिक अडचणी आहेत, विवाहामध्ये अडचणी आहेत, प्रॉपर्टीच्या काही डील्स अडकलेल्या आहेत, मुलं अभ्यास करत नाहीयेत, भांडणं चालू आहेत, वैवाहिक वाद आहेत, ह्या सगळ्या आणि सगळ्या प्रॉब्लेमचा संबंध तुमच्या पत्रिकेत असलेली शनीची साडेसाती, शनीची महादशा, शनीची अंतर्दशा, त्याचबरोबर तुमच्या पत्रिकेतील शनीचे स्थान आणि त्या शनीची असलेली तुमच्या स्थानावरची दृष्टी या प्रत्येक भागाशी असू शकतो. आता ह्या विषयी तुम्हाला डिटेल मार्गदर्शन करण्यासाठी ह्या वेबिनारचा उपयोग कसा होणार आहे तर बघा, गोचरी भ्रमणाचे बारा राशींवर होणारे परिणाम, तुमच्या पत्रिकेमध्ये शनी महाराजांचं असलेलं स्थान, शनी महाराजांची दृष्टी, या सगळ्याचा कुठे ना कुठे आपल्या आयुष्यामध्ये परिणाम होत असतो. जर नवऱ्याची साडेसाती असेल तर बायकोला त्रास होतो, बायकोची असेल तर नवऱ्याला त्रास होतो, मुलांची असेल तर आई वडिलांना त्रास होतो आणि सगळ्यात महत्वाचं मुलांना सुद्धा त्रास होतो. मग ते मूल अगदी एक वर्षाचं असू दे किंवा पन्नास वर्षाचं असू दे, त्याने फरक पडत नाही. शनी महाराजांचा डायरेक्ट संबंध हा आपल्या कर्माशी असल्यामुळे आपल्याकडनं होणाऱ्या छोट्या छोट्या चुकांचा सुद्धा आपल्याला मोठं शासन मिळू शकतं. या शासनामधून आपण कशी आपली सुटका करून घ्यायची याविषयी माहिती असलेला पहिला वेबिनार तुमच्या भेटीला येत आहे. कठीण परीक्षेचा काळ जर आपल्याला पार करायचा असेल तर शनी महाराजांच्या उपासनेशिवाय आपल्याकडे कोणताही दुसरा पर्याय उपलब्ध नाही. अनेक लोकांचा अभ्यास केल्यानंतर, अनेक व्हिडिओंचा अभ्यास केल्यानंतर, अनेक चुकीच्या पद्धतींचा अभ्यास केल्यानंतर आपल्या सर्व लोकांसाठी किंवा ज्यांना ज्यांना शनी महाराजांची उपासना करण्याची इच्छा आहे आणि ज्यांना ज्यांना शनी महाराजांचा त्रास आहे त्या सगळ्यांसाठी योग्य माहिती असलेला हा वेबिनार. ह्या वेबिनारमध्ये तुम्हाला अनेक महत्त्वाच्या गोष्टी आम्ही देणार आहोत, जसं की शनीची उपासना, चुकीच्या गोष्टींबद्दल असलेले गैरसमज, तुम्ही एक्झॅक्टली काय करायचंय, कोणते मंत्र जपायचे आहेत, कोणत्या मंत्रांची उपासना करताना कोणती काळजी घ्यायची आहे, त्याचा तुम्हाला फायदा कसा होणार, तुम्ही दान कुठलं करायचंय आणि त्याचबरोबर तुमच्या शनी गोचरी भ्रमणाचा तुमच्याशी डायरेक्टली कसा संबंध येणार आहे, या सगळ्या गोष्टींवरती आपण विस्तृत बोलणार आहोत. आणि यानंतर तुमची उपासनेची पद्धत सुद्धा किंवा तुम्हाला कमीत कमी एफर्ट्स घेऊन तुम्हाला जास्तीत जास्त फळ मिळवून देण्यासाठी आपण काही विशेष गोष्टी घेऊन आलेलो आहोत. आणि ह्या विशेष गोष्टी जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील, शनी महाराजांच्या उपासनेचा वेबिनार तुम्ही नक्की जॉईन करा आणि मला खात्री आहे ह्या वेबिनार नंतर तुम्ही शंभर टक्के तुमच्या सगळ्या अडचणींमधून बाहेर पडणार. अर्थात तुम्ही स्वतःच बाहेर पडणार, कारण तुम्हाला स्वतःला माहिती असणार आहे की मी नक्की काय करायचंय, कसं करायचंय आणि कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची. या सगळ्या विषयावर आपण विस्तृतपणे बोलणार आहोत. त्यामुळे लवकरच आपण भेटूया आपल्या शनी महाराजांच्या वेबिनारमध्ये. धन्यवाद.